महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड. गेल्या कित्येक वर्षांपासून श्री रामचंद्र प्रभू यांचे अयोध्यात मंदिर व्हावे ही सर्व देशवासियांची इच्छा होती. त्याच अनुषंगानं गेले 400 ते 500 वर्षांपासून प्रत्यक्षात असलेले राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना आज 22 जानेवारी रोजी साजरी होत असून या प्राणप्रतिष्ठापनेच्या अनुषंगानं हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी जय श्रीरामाच्या घोषणा देत गोरेगाव नगरी दुमदुमली होती. प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विविध भागात मंदिरामध्ये पूजा अर्चा करण्यात आली. तसेच श्रीराम प्रभू यांच्या प्रतिमेचे पूजन करून गावातील मुख्य रस्त्यावरून दिंडीचं भव्य आयोजन करण्यात आले आणि मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शेकडो रामभक्त, महिला, लहान बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातून दिंडीचं आयोजन करून प्रमुख रस्त्यावरून ही भव्य दिव्य दिंडी काढण्यात आली. यावेळी अनेक रामभक्तांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. गेले कित्येक वर्षापासून प्रतीक्षेत असलेले राम मंदिर आज आम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळालं असल्याचं प्रतिक्रिया व्यक्त केल्या. एवढंच नव्हे तर अयोध्या मंदिरासाठी जे कारसेवक गोरेगाव येथून गेले, त्या 11 कारसेवकाचा हनुमान मंदिरात सत्कार करण्यात आला. त्या कारसेवकांचा सुद्धा हनुमान मंदिरामध्ये भव्य दिवस सत्कार करण्यात आला. यावेळी शेकडो रामभक्त, महिला, बालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आनंद वाटायला लागला की आम्ही 1989 पासून सुरुवात केली होती. अयोध्येत गोरेगावातून 11 कारसेवक होते आणि या परिसरातून 147 कारसेवक माझ्यासोबत आले होते आणि एवढा आनंद 32 वर्षापूर्वी जे पाहिलं होतं अयोध्येत ते आज घडायला लागलं आमच्या डोळ्यासमोर. याच्यात आमचं खूप सौभाग्य आहे. खूप आनंद वाटायला लागला आणि गावात बी, गोरेगावात सुद्धा आज राममय वातावरण झालेलं आहे.
प्रतापगडाजवळच्या आम्ही वाचलो आणि आता सुखरूप मिरवणूक, देवाची कृपा आमच्यावर झाली आणि आमचं राम मंदिर स्थापन झालं. जय श्रीराम.
500 ते 700 वर्षाचा इतिहास आहे. सर्व साधू संतांनी याच्यासाठी खूप संघर्ष केलेला आहे आणि आतापर्यंत बरेचसे युद्ध पण झाले त्या राम जन्मभूमी म्हणजे मंदिर होण्यासाठी. आणि आज आपण या या 30 वर्षानंतर जी सुरुवात केली होती, ते 30 वर्षानंतर ते सर्व लोकांना ते पाहायला आज प्रत्यक्ष मिळत आहे. त्यामुळे सर्व गावांना आणि गावकऱ्याच्या परिसरातील सर्व लोकांना खूप आनंद येत आहे आणि या आनंदमय वातावरणामध्ये आज श्रीरामाची मिरवणूक निघलेली आहे. सर्व लोक सहभागी झालेले आहेत. सर्व लोक आपापल्या मनानं काम करत आहेत.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.